श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. बाळा, आज तू या संदेशापर्यंत आला आहेस तेव्हा हा नुसतं योगायोग नाही, कारण मी हा योग घडवून आणला आहे तुझ्या कल्याणासाठी. हा संदेश तू ऐकायला सुरुवात केली आहेस तर हा संदेश संपूर्ण ऐकावा अशी मी तुला आज्ञा करतो. माझ्या बाळांनो, मी तुम्हाला एक खास कारणासाठी भेटण्यास आलो आहे. यामध्ये मी तुम्हाला जीवनात यश कसे मिळवायचे ते सांगणार आहे. माझा हा संदेश लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. तुमचा देवावर विश्वास असल्यास आताच या संदेशाला त्या तुमच्या प्रिय नात्यांना पाठवा जे तुमच्यावर अधिक प्रेम आणि माया करतात, कारण या संदेशातून मी तुम्हाला ते मार्गदर्शन करू इच्छितो ज्यामुळे तुमचे जीवन समृद्धीच्या दिशेने, प्रगतीच्या दिशेने, यशाच्या दिशेने वाटचाल करून तुम्ही इच्छित प्रगती साधाल. माझ्या प्रिय बाळांनो, मी कधीही तुम्हाला एकटे सोडलेले नाही. ज्या काळात तुम्ही त्या कठीण प्रसंगांना सामोरे जात होतात त्यावेळेसही माझ्या आशीर्वादाने मी तुम्हाला ते धैर्य प्रदान करत होतो. माझ्या आशीर्वादाने मी ती हिंमत तुम्हाला दिली होती की त्या काळातसुद्धा तुम्ही ठामपणे आपले निर्णय घेऊन योग्य तो मार्ग निवडून पुढे चालत राहावे. बाळा, आजही मी तुझ्या सोबत आहे. प्रत्येक क्षणाला मी तुझ्या सोबत आहे. मी तुझा निर्माता आहे. तू मला कोणत्या रूपात आज पूज्य मानतोस आणि पूजा करतोस हे मी जाणतो. त्या स्वरूपात मी आज तुझ्यापुढे आलो आहे. स्मरण ठेव, या जगात जे काही निर्माण आहे, मग ते नवग्रह असोत, चंद्र सूर्य असोत की या सृष्टीतील एखादे नयनरम्य दृश्य असो, हे सर्व काही माझ्या सामर्थ्याने निर्माण झाले आहे. देवांची कृपा जिथे निरंतर आहे तिथे कुठलेही कष्ट भोगावे लागत नाहीत. तो मार्ग निवडून तुम्हाला दिला जातो ज्या ठिकाणी पोहोचताच तुम्ही तुमचे सर्व दुःख विसरून आनंदीमय जीवन जगू लागता. बाळा, तसेच काहीतरी तुझ्यासोबतही घडणार आहे.
आता तुझ्या आयुष्यातील ते सोनेरी पान मी उघडून देणार आहे, ज्यामध्ये तुला तो आनंद आणि तो उत्साह पाहायला मिळेल. तुम्ही काही काळापूर्वी खूप काही विनंती केली आहे. देवाने तुमच्या आयुष्यात ते सुख, ते आनंद द्यावेत यासाठी तुम्ही देवाची खूप काही प्रार्थना केली आहे. त्यामुळे देव तुमच्यावर प्रसन्न होऊन आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, बाळा, मी या विश्वाचा निर्माता आहे. माझ्याद्वारेच या जगात मानवांचा जन्म झाला आहे. जो मनुष्य या जगात जन्माला येतो, तुम्ही प्रत्येकजण आपण मागील कर्मात जे काही केलेले आहे त्या कर्माचे उर्वरित जे काही भोगायला आला आहात त्यात खूप काही आनंदही आहे, खूप काही कष्टही आहेत. मात्र जे कोणी ते कष्ट सहन करून ते सर्व काही संपवले आहे त्यांच्या जीवनात तो उद्धार होण्याची वेळ येते, तो भाग्यशाली वेळ सुरू होत आहे. आज मी ज्यांच्यासाठी हा संदेश देत आहे त्यांना लक्षात येईल की मागील काळात त्यांनी खूप कष्टाचे दिवस सहन करून इथपर्यंत आले आहेत. त्यांच्या आयुष्यात आता तो सुवर्णकाळ सुरू होत आहे, कारण मी त्यांच्यापर्यंत येऊन हा संदेश त्यांना देत आहे. आजपासून, या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील ते सुवर्णपान लिहिल्या जात आहे. बाळा, तुमच्या आयुष्यात आता इतके मोठे परिवर्तन घडून येणार आहे जे तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करणारे आहे. तुमच्याकडे ते प्रेम नाही तर तुम्हाला नक्कीच ते प्रेम प्राप्त होईल. तुम्हाला ते सुसंवाद खूप काही हवे हवेसे वाटतात ते सुद्धा तुमच्या भाग्यात आता तुम्हाला प्राप्त होणार आहेत. ज्यांनी कोणी माझ्याकडे त्या आर्थिक प्रश्नांसाठी खूप काही प्रार्थना केली आहे त्यांना अशा दिशा दाखवण्यात येतील ज्यामुळे ते आर्थिक सबलतेकडे खूप काही प्रगतिवान ठरतील आणि त्यांचे ते आर्थिक प्रश्न देव त्यांच्या आशीर्वादाने त्यांना सोडवून देतील. देव म्हणतात, बाळा, जर तू ते प्रयत्न करायला तयार असशील तर माझा आशीर्वाद या क्षणाला देखील तू प्राप्त करशील. तू तुझे कर्म करत राहा, अपेक्षा माझ्यावर सोड, आशा माझ्याशी ठेव. बाळा, मी तुझी आशा नक्कीच पूर्ण करेल यावर विश्वास ठेव. तुम्ही जे काही इच्छिता त्यासाठी अशक्य असे काहीही नाही. देव तुमच्या सर्व काही शक्यतांना पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही फक्त देवाची प्रार्थना करा, नामस्मरण करा, आपले कर्तव्य नीट पार करा आणि मग बघा देवाचा चमत्कार. देवाचा चमत्कार जेव्हा तुमच्या दिशेने पाठवला जातो तेव्हा तुमच्यासोबत अनेक असे चमत्कार घडायला सुरुवात होते. देव म्हणतात, बाळा, खूप काही चांगले घडायच्या पहिले तुला माझे खूप काही असे संकेत प्राप्त होताना दिसून येतात, जे तू त्यांना शुभ संकेत म्हणू शकतोस. बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. कारण तू जी काही चिंता करत आहेस, तू जे काही कष्ट सहन करत आहेस, त्याची आज सीमा पूर्ण झाली आहे. आता इथून पुढे तुझ्यासाठी सौख्य, आनंद आणि भरभराट घेऊन आलेला हा संदेश मी तुला देऊ इच्छितो. तेव्हा या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार कर, कारण तुम्ही जेव्हा मनापासून माझा धावा करता, माझे नामस्मरण करता, देवळात येऊन माझी शक्य तेवढी पूजा करता, तेव्हा मी माझा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने पाठवत आहे. माझे चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतील. होय बाळा, तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी माझ्याकडे ते आशीर्वाद मागू इच्छिता. मी आज तुम्हाला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करतो. तुमची मुले बाळे सुखपूर्वक आनंद जीवन व्यतीत करतील. त्यांच्या प्रगतीत अधिक उन्नती तुम्ही पाहू शकाल. ते योग्य मार्गावर पुढे चालत राहतील. आज माझा आशीर्वाद त्या प्रत्येक मुलाबाळांना आहे जे मोठ्यांचा मान सन्मान करतात, मोठ्यांना अगदी आपल्या उच्चस्थानी ठेवतात, ज्यांच्यासाठी ते अतिशय प्रिय आहेत, जे आपल्या माता-पितांना योग्य स्थान देतात, योग्य मान देतात, त्यांच्यासाठी माझा आशीर्वाद निरंतर कार्य करणार आहे. तुमच्यात ती हुशारी, ते विवेकबुद्धी देण्यात येत आहे. माझ्या आशीर्वादाने तुमचे ते योग्य कार्य देखील लवकरच पूर्ण होताना तुम्ही पाहू शकाल, कारण मी माझे अमर्याद आशीर्वाद तुमच्यावर देत आहे. तुमच्या इच्छांमधील ती मोठी इच्छा मी जाणतो, तेव्हा आता माझा आशीर्वाद तुझी मोठी इच्छा पूर्ण करण्यासाठी कार्यरत होत आहे. माझे देवदूत तुझ्या दिशेने तुला असे काही उपहार देण्यासाठी येत आहेत. काही भेटवस्तू तुझ्या नावाने मी लिहित आहे, त्या भेटवस्तू तुझ्यापर्यंत घेऊन माझे देवदूत लवकरच येणार आहेत. खूप काही चमत्कार तुमच्या दिशेने तुम्हाला प्राप्त होतील. जे कोणी ज्या दिशेने प्रयत्न करत आहेत त्यांना त्या प्रयत्नांमध्ये भरघोस यश प्राप्त होणार आहे. तुम्ही एक प्रयत्न कराल, तुम्हाला त्या जागी दुप्पट यशाची प्राप्ती होणार आहे. बाळा, माझा आशीर्वाद तुझ्यासाठी दिवसा एक पट तर रात्री 2 पट कार्य करेल. मी जाणतो तुझी ती मनातील इच्छा, त्यासाठी मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो की तुझी इतकी भरभराट होणार आहे की तू सुद्धा आश्चर्यचकित होशील. बाळा, कधीकधी तुम्ही नैराश्याने इतके परिपूर्ण होता कारण तुम्ही कधीकधी नामस्मरणाऐवजी असे काही चिंतन करू लागता जे तुमच्यासाठी नकारात्मक विचार करणारे ठरते, पण तुम्ही त्यातून बाहेर येता ते फक्त केलेल्या देवाच्या नामस्मरणाने, केलेल्या देवाच्या चिंतनामुळे. म्हणून नेहमीच तुम्हाला सांगू इच्छितो की देवाचे चिंतन करा, ध्यान मनन करा, नामस्मरण करा. त्यामुळे तुम्ही अधिक देवाकडे वळाल आणि तुमच्या मनापर्यंत, तुमच्या खोल मनात त्या नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाहीत. कारण मी तुमच्यासाठी माझ्या आशीर्वादांचा असा वर्षाव करू इच्छितो ज्यामुळे तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होताना तुम्ही काही काळात पाहणार आहात. बाळा, जेव्हा तुम्ही मनपूर्वक प्रार्थना करता तेव्हा देवाचा आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमची ती अडकलेली कामे अशी सहज होताना तुम्ही पाहता की तुम्ही देखील आश्चर्य करू लागता की इतक्या लवकर देवाने माझी प्रार्थना स्वीकार केली आहे. होय बाळा, कारण तू केलेले नामस्मरण, तू केलेली प्रार्थना माझ्यापर्यंत आली आहे. देव म्हणतात, बाळा, तू मनुष्य जन्मात आहेस तेव्हा कधीकधी काही निराशा तुला घेरून घेतात, तुझ्या मनात घर करायला लागतात. तेव्हा तू मात्र शांत हो, तू देवाचे ध्यान कर, कारण देवाजवळ आल्यावर तुझे मन अगदी शांत होते. देवाचे नामस्मरण केल्याने तुझे मन अगदी शांत होते. त्या क्षणाला जर तुला वाटत असेल तर एखाद्या मंदिरात जा, थोडा वेळ शांतपणे बैस, नामस्मरण कर. बघ, तुझ्या मनाला तो धीर नक्कीच मिळेल, तो आधार नक्कीच मिळेल, कारण देवाची शक्ती अफाट आहे, देवाचे आशीर्वाद अफाट आहेत.
तुझ्यासाठी ते निरंतर वाहत आहेत एखाद्या जलधारेप्रमाणे. तू त्याचा आनंद घे बाळा. जेव्हा तुम्ही देवाच्या नामात राहता तेव्हा तुम्ही देवाच्या सर्वाधिक जवळ स्वतःला प्राप्त करता. तेव्हा देवाचे नाम घेताना, देवाचे चिंतन करताना एकाग्र मनाने देवाचे चिंतन करा. देव तुम्हाला कधीही कोणत्याही ठिकाणी एकटे सोडणार नाहीत. कोणत्या ना कोणत्या रूपात देव तुम्हाला सहाय्यक ठरतील. ज्या ठिकाणी तुम्ही अडचणीत सापडाल तिथून मार्ग दाखवायला सुद्धा देव तुमच्यापर्यंत कोणत्याही रूपात येतील, यात शंका घेऊ नका. देवांचे लक्ष आणि देवांची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. तेव्हा तुम्ही आज हा संदेश ऐकत आहात. हा दिव्य संदेश जेव्हा तुमच्यापर्यंत येत आहे तेव्हा माझा एक आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. तुमची संकटे दूर होऊन तुम्हाला सुख, संपत्ती आणि आनंदाचा आणि चांगल्या आरोग्याचा आशीर्वाद देण्यात येत आहे. जे कोणी माझे बाळ प्रार्थनापूर्वक माझ्याकडे विनंती करत आहेत की त्यांचे आरोग्य उत्तम राहायसाठी ते जे काही देवाचे ध्यान, चिंतन, व्रत, संकल्प करत आहेत त्यांना ते नक्कीच पावन होणार आहे. त्यांच्या सर्व काही इच्छा, मनोकामना पूर्ण केल्या जाणार आहेत. देवांवर संपूर्ण विश्वास ठेवा. आज तुम्ही केलेली पूजा व्यर्थ जाणार नाही. तुम्ही केलेले ध्यान व्यर्थ जाणार नाही. तुम्ही घेतलेले देवाचे नाम व्यर्थ जाणार नाही. ते तुमच्या अगदी योग्य वेळेस तुम्हाला उपयोगाला येणार आहे. देव म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद तुला परिपूर्ण करेल, तुला सुखी, आनंदी आणि वैभवशाली बनवेल. तुझे आरोग्य उत्तम राहील, काळजी करू नकोस. तू जी जी इच्छा ठेवत आहेस ती पूर्ण करण्याचे सामर्थ्य देवात आणि देवाच्या शक्तीत आहे. देवांवर विश्वास ठेव, तुला ते हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होऊन सुखी जीवन राहील. ज्यांना काही आरोग्याचे त्रास आहेत त्यांनी माझे मंत्र जप करून ते तीर्थ पियावे, त्यामुळे त्यांना उत्तम आरोग्याची फलश्रुती नक्कीच प्राप्त होईल. हा माझा आशीर्वाद. आज जो कोणी भक्त माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करत आहे त्यावर मी माझा आशीर्वाद देऊ इच्छितो की त्याचे आरोग्य उत्तम होताना आणि तो आनंदी राहील, यात शंका ठेवू नका.
देव म्हणतात, काही काळ लागला तरी आशा मात्र सोडू नको. तू आशा माझ्याशी बांधली आहेस तेव्हा मी तुझी आशा नक्कीच पूर्ण करेल. तुझी श्रद्धा माझ्यावर आहे, तुझी भक्ती माझ्यावर आहे, तेव्हा मी तुला कुठेही एकटा सोडू इच्छित नाही. तुझी श्रद्धा फळाला येईल बाळा. सुख, संपन्नता, आरोग्यता आणि दिव्य तेज मी तुला देऊ इच्छितो. माझा आशीर्वाद तुझ्यासाठी निरंतर आहे. माझी कृपादृष्टी निरंतर तुझ्यावर आहे. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कोणी आज या पवित्र दिनी शुभ संकेतांचा आणि शुभ शक्तींचा आशीर्वाद प्राप्त केला आहे आणि हा संदेश मनपूर्वक स्वीकारला आहे, त्यांच्या आयुष्यातील खूप काही अडचणी देव नष्ट करायला सुरुवात करणार आहेत. त्यांचे ते आता अनुभव करतील. ज्यांनी कुणी श्रद्धापूर्वक विश्वासाने हा संदेश ऐकला आहे त्यांच्या आयुष्यात ती भरभराट, ते आरोग्य, ते आनंदाचे क्षण, ते प्रेमाचे नाते देव देणार आहेत, यावर त्यांनी संपूर्ण विश्वास ठेवावा. या संदेशामार्फत देव आणि देवांची शक्तीचा तुम्हाला अफाट अनुभव येत असेल तो मनापासून स्वीकार करा आणि देवाच्या शक्तीवर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमचे कल्याणच करणार आहे. ज्यांनी कुणी हा दैवी संदेश इथपर्यंत ऐकला आहे, स्वामी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या मुलाबाळासकट त्यांना सुख, समृद्धी आणि वैभवात ठेवोत. त्यांचे आरोग्य उत्तम राहून त्यांना अधिकाधिक चांगले कर्म करण्यास प्रवृत्त करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shree Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.